नमस्कार, मी प्रीती, Aai Recipe Marathi तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला तुरीच्या दाण्याची कचोरी कशी करायची ते सांगणार आहे. चला तर मग बघू आपण तुरीच्या दाण्याची चविष्ट अशी कचोरी. तुरीच्या दाण्याची कचोरी करण्यासाठी आपण तीन वाटी मैदा घेऊ. आपण तीन वाटे आता मैदा घेतलेला आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं. अर्धा टीस्पून यामध्ये ओवा टाकू. मीठ, ओवा आणि तेलाचं मोहन टाकणार आहोत. यामध्ये दीड टेबलस्पून आपण तेलाचं मोहन टाकलं. मोहन टाकल्यानंतर आपण हे सगळं पीठ मिक्स करून घेऊ. आता हाताने छान मिक्स करून घ्यायचं हे पीठ आणि मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये कणिक छान मळून घेऊ. पीठ आता छान मळून घेतलेलं आहे आपण. तर हे पीठ आता पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवू आणि पंधरा मिनिटानंतर याच्या छान कचोऱ्या करून घेऊ. तुरीच्या दाण्याची कचोरी करण्यासाठी आपण दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी अद्रक घ्यायची आणि दोन तीन लसणाच्या कळ्या, कढीपत्ता आणि अर्धा टीस्पून यामध्ये जिरं घेऊ आणि कोथिंबीर घ्यायची बारीक करून आणि हे सगळं आता मिक्सीमधून छान पिसून घ्यायचं. हिरव्या तुरीचे दाणे आपण जवळपास दीड पाव घेतलेले आहेत. आता हे दाणे आपण भाजून घेऊ. वर एक पॅन ठेवायचं आणि पॅनमध्ये अर्धा टीस्पून तेल टाकू आणि तेल गरम झालं तर जे तुरीचे दाणे आहे ते यामध्ये टाकून द्यायचे.
दाणे आता छान भाजून घेऊ. आता तुरीचे सगळे दाणे छान भाजून झालेले आहेत. एकदा छान परतून घेऊ आणि गॅस बंद करू आणि दोन मिनिट हे दाणे थंड करण्यासाठी ठेवू आणि दोन मिनिटानंतर हे दाणे जाडसर असे मिक्सीमधून छान पिसून घ्यायचे. आपण तुरीचे दाणे आता मिक्सीमधून छान वाटून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल टाकलं. तेल आता छान गरम होऊ देऊ आणि तेल गरम झालं तर यामध्ये जे आपण मिरची, लसण आणि अद्रक, कोथिंबीर त्याचं पेस्ट मिक्सीमधून वाटून घेतलं होतं ते यामध्ये टाकू आणि तेलामध्ये छान भाजून घेऊ. मिरची आता छान भाजून झालेली आहे. एकदा छान आपण परतून घेऊ आणि यामध्ये आता आपण मसाले टाकू. अर्धा टीस्पून हळद टाकायची, अर्धा टीस्पून धने पावडर टाकू आणि अर्धा टीस्पून गरम मसाला टाकायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मसाले छान एकदा परतून घेऊ. आणि परतून घेतल्यानंतर जे आपण सोले जे तुरीचे दाणे आहेत बारीक वाटून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकू. आणि या मसाल्यासोबत छान मिक्स करून घेऊ. परतून घेतल्यानंतर यावरनं आपण झाकण ठेवू आणि झाकण ठेवल्यानंतर दोन मिनिट छान हे तुरीचे दाणे छान पकू देऊ. दोन मिनिट झालेले आहेत आणि सारण छान तयार झालेलं आहे, छान शिजलेलं आहे. हे एकदा छान परतून घेऊ.
परतून घेतल्यानंतर एक मिनिट आणखी छान शिजू द्यायचं सारण. आता आपलं सारण छान शिजलेलं आहे. तर एकदा आता गॅस बंद करून देऊ आणि गॅस बंद केल्यानंतर यावरनं कोथिंबीर टाकू आणि कोथिंबीर टाकून एकदा छान परतून घेऊ. आता आपलं सारण छान आता रेडी झालेलं आहे. हे सारण छान दोन मिनिट थंड होऊ द्यायचं आणि दोन मिनिटानंतर आपण कचोऱ्या करून घेऊ. गॅसवर आता एक कढई ठेवलेली आहे कचोरी बनवण्यासाठी आणि कचोरी बुडेल इतपत आपण तेल टाकलेलं आहे. तेल आता छान गरम होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण कचोऱ्या बनवून घेऊ. कचोरी बनवण्यासाठी आपण पंधरा मिनिटासाठी कणिक ठेवलेलं होतं झाकून. पंधरा मिनिट झालेले आहेत. कणिक छान मुरलेलं आहे. एकदा छान मळून घेऊ. एक गोळा घ्यायचा आणि छान अशी जाडसर पाती लाटून घ्यायची. पाती लाटल्यानंतर यामध्ये आपण सारण भरून घेऊ. सारण भरून झाल्यानंतर या पद्धतीने असं क्लोज करायचं
हमारे पास है उत्तम स्वाद का राज, जैसे तेज तरी चिकन मसाला, तेज तरी मटन मसाला, गरम मसाला, चिली पाउडर और ऐसे विभिन्न मसाले। मसाले ऐसे जो आपका दिन बना दे, खाने में स्वाद बढ़ाए। आज ही घर ले आए आई रेसिपी मसाले।
आणि क्लोज केल्यानंतर थोडं हलकं यावरनं बेलणं लाटून घेऊ. आता कचोरी छान तयार झालेली आहे. आणखी एक कचोरी दाखवते तुम्हाला. एक गोळा घ्यायचा, छान मस्कून घ्यायचा आणि मीडियम आकाराची पाती लाटून घ्यायची.
पाती लाटून घेतल्यावर यामध्ये असं सारण भरून घ्यायचं. सारण भरल्यानंतर क्लोज करायचं आणि थोडी हलकी अशी कचोरी लाटून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण सगळ्या कचोऱ्या आता करून घेऊ. आता सगळ्या कचोऱ्या छान आता रेडी झालेल्या आहेत. तर आपण आता या कचोऱ्या तळून घेऊ. तेल आता छान गरम झालेलं आहे. तर आपण यामध्ये एक एक कचोरी तेला झाराने असं हलवत जायचं कचोरीला, म्हणजे ज्या कचोरीच्या कडा आहे त्या छान पकतील. आणि थोडं असं वरनं तेल टाकत जायचं. म्हणजे कचोरी छान फुगेल. एकीकडून कचोरी छान पकलेली आहे, आपण पलटून घेऊ आणि दुसरीकडून पण छान फ्राय करून घेऊ. दोन मिनिट छान फ्राय करून घ्यायची. आता दुसरीकडून कचोरी छान पलटून घेऊ आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेममध्ये कचोरी छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या. आणि कचोरीचा कलर ब्राऊन येईपर्यंत छान कचोऱ्या अशा फ्राय करायच्या, म्हणजे खायला कशा छान खुसखुशीत लागेल. कचोरी आता दोन्हीकडून छान तळून झालेले आहे, कलर पण छान आलेला आहे. तर आपण आता या कचोऱ्या एका टिश्यूवर काढून घेऊ, टिश्यू पेपरवर.
कचोऱ्या तेलामध्ये टाकू फ्राय करण्यासाठी. असं यावरनं तेल टाकायचं म्हणजे कचोऱ्या छान फुगेल. एकीकडून कचोऱ्या छान आता फ्राय झालेल्या आहे, तर आपण पलटून घेऊ आणि दुसरीकडून पण कचोऱ्या छान अशा फ्राय करून घेऊ. दोन्हीकडून कचोऱ्या छान तळून झालेल्या आहे, तर आपण आता या कचोऱ्या काढून घेऊ. आणि अशाच पद्धतीने सगळ्या कचोऱ्या करून घेऊ. तुरीच्या दाण्याची कचोरी आता छान तयार झालेली आहे आणि खायला पण छान चविष्ट झालेली आहे. मी तुम्हाला एक कचोरी तोडून दाखवते. या पद्धतीने कचोरी छान झालेली आहे, सारण पण छान यामध्ये लागलेलं आहे. तर तुरीच्या दाण्याची कचोरी एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि कचोरी केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की तुरीच्या दाण्याची कचोरी कशी झाली. आणि अशाच वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Aai Recipe Marathi like आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी यूट्यूबवर अपलोड केलेली कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही.